हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूपच छान असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता माझे डेली ब्लॉग येत नाही आहे, वेळच भेटत नाही आहे असं शूट वगैरे करायला. तर आज आहे सॅटर्डे आणि आज वीरला सुट्टी आहे. तर आम्ही आज खूप लेट उठलो आणि म्हटलं आता नाश्ता करायला बाहेरच जाऊया. तर आता आम्ही निघतोय नाश्ता करण्यासाठी बाहेर. आणि कसं वीरला सुट्टी आहे त्याच्यामुळे काही वाटत नाही, लेट उठलो, नाहीतर रोज सकाळी सहा वाजता उठून त्याचा टिफिन वगैरे बनवायला लागतो.
आई, आपण मिसळ पाव नाही खायचं.
काय खायचं मग?
आपण नाही का त्या दिवशी गेलो होतो नाश्त्याला, तिथं जाऊ ना.
पावभाजीच्या सेंटरला त्या साईडला
हा, तिथे ते असं बासुरवालं.
ते काय नुसतं डोसा आणि तेच असतं तिकडे, मिसळ पाव नसतं काय.
बाबांना मिसळ पाव खायचे बच्चा,
मला मला
इथे जाऊ आपण, वस वडा रस्सा मिसळ पुढे आपण वडे आणतो का?
बघू चला.
मला मला मेंदू वडा खायचा.
सांगितलं बाळा.
वा वीर बोलला, वीर बोलला.
वेदुशला
आणि इकडे मिसळ पाव घेतले आणि हिला काय खायचंय? शेव. काय खायचं बाळा? शेव. मी फोडून देते ना, मी देऊ फोडून? नाही, मी देते ना फोडून बाळा, तोंड दुखेल तुझं.
कशी
मी टेस्ट करून सांग कशी आहे मला, कशी आहे. हॅलो फ्रेंड्स, तर ना आता आलेला आहोत आम्ही कपड्याच्या दुकानामध्ये कपडे घेण्यासाठी.
परीला असायच्यातलं घे मग.
म्हणजे तसा आहे तसा परीला.
असंच छान आहे. तो शिवून बघा,
आणि आता रक्षाबंधन येते ना जवळ, तर त्याच्यासाठी आम्ही तिघांना मॅचिंग करणार आहोत.
ते छान आहे तो कलर बघ त्याचा.
वीर आणि सारंग दोघे मॅचिंग आणि परी त्यांची बहीण. आता त्यांच्यासाठी भेटते का सेम ते बघायचे आहे आम्हाला. बघतो, भेटलं तर घेतो, नाहीतर अजून दुसरं शॉप आहे तिथे बघतो.
हा बघ ना, मला आवडलं.
ग्रीनवाला हे बघा, यांना हे आवडलं.
मला असे कुर्त्या याच्यातलं घ्यायचे धोतर आणि कुर्ता सध्या.
तर आता आलेला आहोत आम्ही शॉपमध्ये आणि हे म्हणते की परीला तसा आणि वीरला आणि सारंगला हा असा.
परीला हिरवा
चॉईस आहे बाबांची चॉईस.
छान आहे.
असं नाही घ्यायचंय मला. स्नेहलने आणलं होतं बघा मागच्या रक्षाबंधनला की भाऊबीजेला. सारंगला आणि वीरला सेम होता, खाली पायजमा होता, वरती कुर्ता होता, त्या टाईपमध्ये. आम्हाला दोन मॅचिंग भेटलेले आहेत. हा घेतलेला आहे सारंगसाठी आणि दुसरा दाखवतो तो आहे वीरसाठी. तर हा आहे वीरसाठी.
हाईटला बघ बघ इकडे ये.
वीर हाईटला बघ रे बच्चा. होतोय बाबा.
नाही नाही, थोडा लांब.
तर हे दोन घेतलेत. आता परीसाठी बघतो तिला कोणता असंच ह्याच कलरमध्ये बघतो मॅचिंग होतोय की काय. श्रेयू पाय खाली घे बच्चा, असं पाय वरती नाही घ्यायचे ना सोनू.
हे दोन घेतले.
ही बघा आमची naughty girl, naughty girl, ए गर्ल कशी करतेस तू? बॉटल कशी खोलते? अगं बाई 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 बाई, अगं बाई बाई बाई, कशी खोलते?
अच्छा.
अरे बापले, खोलते का? तुला ड्रेस घ्यायचा श्रेयू? नको, हे वाला हवाय ते नको.
हे आलं.
बाबांची तुझी चॉईस सेम सेम. आता यूज करून झालाय बच्चा आपला तसा एक. हा आपण आता न्यू घेऊ, न्यू बाबू शालक शालंग शालक मॅचिंग मॅचिंग. आपल्याला रक्षाबंधन करायची ना? हम्म श्रेयू आपल्याला रक्षाबंधन करायची ना? नाही नाही घालायचं,
बोलू पाच मिनिटं वीस मिनिटं झालं अजून.
नाही नाही झालं बरं, व्हायला पाहिजे बच्चा.
नाही राहिलं.
पोटाचे नव्हते आणले ना तू?
हम्म
पोटाचे नव्हते आणले ना?
पोटाचीच होती सोना
काय कोणत्या
काय
गोळी.
मग ते दुखते पोटातले आणले.
अरे मग ओटीन पोट एकच बच्चा.
एक झालं ते थोडं राहून द्या.
आई
आता तुला बरं वाटणार. माझ्या वीरचं आहे ना पोट दुखायला लागलं अचानक, त्यांनी काही नाश्ता पण नाही केला.
मागच्या वेळेस पण आहे.
हम्म काय कुठे ठेवली तू गोळी? बाबूची गोळी कुठे ठेवली? आणि वीर दादाचे पोट दुखायला लागलं. श्रू नाश्ता करता करता बोलते की ना आई थांब, आपण ना बाबूला गोळी घेऊ, आपण गोळी घेऊ. एवढं काळजी करतो माझ्या सोना बाबूची. आपण काय घेतलं बाबूला? गोळी ना. खाल्ली तुझ्या बाबूने गोळी? हा त्याला विचार बरं बाबूला, म्हणा पोट दुखायचे राहिलं तुझं? विचार म्हणा राहिलं का? तो तर नाही म्हणतोय.
एकच पीस साठलो, एकच पीस साठलो.
हम्म तो तर नाही म्हणतोय श्रेयो.
यो सगळं मिलीला पण नेक्स्ट वीक. नहीं है हिर में ऑर्डर दी है, पण आपण काही मंदी नाही, सगळी कोणाकडे माल नाही रे, पण लिओ हिरा मेरे का दो तीन पैटर्न है, मस्त पीस है व्हाइट वगैरह में. हाँ, व्हाइट में पंद्रह ऑगस्ट आईला अभी अभी आवे रक्षाबंधन की तयारी चालू है आणि उरा पछे वो आईला पंद्रह ऑगस्ट.
म्याव म्याव, तुला पाणी प्यायचं?
चोरान लेने स्कूल छोटे. चलो हीरा में थोडी वेगळी प्रिंट आहे, वो मिल जाईल, थोडा टाइम लागेल.
पी. किती बोलते ना, किती बोलतेस तू. फ्रेंड्स आम्ही आलेलो आहोत आत्ता घरी आणि काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते, कारण तुम्हाला श्रूचा ड्रेस मी दाखवलेला नव्हता, वीचा आणि सारंगचा दाखवलेला होता. तर अजून खूप सारी शॉपिंग केलेली आहे आम्ही, म्हणजे हे घेतलं आणि पुढे निघालेलो होतो आणि मला एक ठिकाणचं दुकान दिसलं, मग आम्ही तिथे थांबलो. तर बघा आता मी काय काय घेतलेलं आहे.
तर बाबा दाखवता इकडे. हा हा कोणाचा आहे?
वे.
वीसचा आहे ना? हां, तर हा जो आहे कुर्ता आणि पायजमा आहे, हे घेतलेला आहे वीसाठी. आणि आम्हाला आहे ना मॅचिंग करायचं होतं ह्या तिघांना पण, त्याच्यासाठी आम्ही ना मॅचिंग शोधत होतो. आणि अजून रक्षाबंधनला खूप सारा टाईम आहे त्याच्या.
खोलू नको, नको.
हां, आणि हा आहे सारंगचा. रक्षाबंधनला टाईम आहे म्हणून आम्हाला असं नाही का प्रॉपर मॅचिंग जे असतं ना ते भेटलं नाही, पण मग आम्ही असं मॅचिंग करून घेऊन आलो आहेत. आता तुम्हाला दाखवायचं आहे श्रूचं ड्रेस. आणि इकडे माझं बेडशीट बेड इग्नोर करा, कारण आज मी सकाळी आवरलंच नाही, अशीच घाईघाई निघाले.
पली
चल श्रेव. आणि हा आहे श्रीवचा ड्रेस. म्हणजे त्यांचं कसं व्हाईट परीचा आहे इथे व्हाईट आणि इथे ब्ल्यू, तसंच त्यांचा आहे कुर्ता ब्ल्यू आणि पॅन्ट व्हाईट, पायजामा व्हाईट, म्हणून ते सर्व असं मॅचिंग मॅचिंग झाले छान.
पली, चल एकदा घालून दाखव ना बाळा.
आणि श्रीव श्रीवण अजिबात घालत नव्हत्या, तिथे घालायला रडत होती, पण आम्हाला मॅचिंग करायचं होतं, म्हटलं आपण त्यावेळेस तिला नादी लावू आणि मग हे देऊ तिला घालायला.
शनू, ए पल्या,
बघू आता घालते की नाही.
चल.
आणि आम्ही ना रक्षाबंधन लवकर करतोय, रक्षाबंधनच्या वेळेस नाही, आताच दोन एक उद्या परवा करून घेऊ, कारण स्नेहल ते येत आहे पुण्यावरनं आणि त्यांचे खूप सारे चक्कर झालेले आहेत गावाला इतक्यामध्ये.
त्याच्यावरून घालायच्या, हे लगेच काढायचं आपल्याला फोटो काढून. त्याच्या मग टोचणार नाही ना त्याच्यावरून घातल्यावर, ते टोचणार नाही म्हणजे तुला अंगाला. चल ये, नाही टोचणार, त्याच्यावरून घालायच्या.
तर म्हटलं मग ना आपण काय करू, आता करून घेऊ, म्हणजे त्यांचं परत डबल चक्कर होणार नाही त्याच्यासाठी.
ये पॅन्ट पण चड्डी पण राहू दे, म्हणजे टोचणार नाही.
आणि इकडे शो, अरे नको करू कपडेवर,
राहू दे ना, म्हणजे टोचणार नाही तुला. चल त्याच्यावरून घाल.
बाबूला घाला, बाबूचे बाबूचे सगळे घाला आता. चल बाबू, हां एक घास खा आणि घाला.
चल
खोलता का तो? तो नका खोलू, हे बाकीचे घाला ना.
मग काय कर, हे नाही घालायचं
बघता का घालून?
मग, मग घालायचंच आता, उद्या परवा घालायचं.
ठीक आहे.
पाणी
हम्म, पाणी आणू, थांब आणते मी.
घाल
पाणी उद्या.
ना वरून. तू म्हणली होती ना मी घालणार आहे, तो कशाला घेतलाय आपण? हा, तू तिथे म्हणली ना मी घालणार म्हणून, मग बाबूचे घालल्यावर मग घालशील तू?
धर बाळा, पाणी सांडेल, पाणी सांडेल, जास्त भरलं माझं.
बाबूचे घातल्यावर घालशील ना? अच्छा, द्यायचं शियाला देऊ.
हो, आपण आता तो सियाला देऊन टाकू. हा, परी घालत नाही ना. चल बाबू घालून बघा.
याचा कितीचा आपण बघितलं नाही.
अकराशे घालायचं? नाही नाही, तुला नाही, सियाला द्यायचं. बरं ठीक आहे, मग नाही द्यायचं.
मग बरं नाही द्यायचं, नाही द्यायचं शियाला, परीला.
बटन लावायचे, तू लावते का बाबूचे बटन?
अरे इथं अकरा बारा वर्षाचं मुलांचं आहे.
नाही रे बच्चा,
मला इथपर्यंत आवडतो. हे पण किती मोठं ते
मी बघ किती छान दिसतो बघ असं.
छान दिसणार ना बच्चा. आणि एवढे कुर्ते आहेत ना बाळा, ते आपण असेच पडलेत, सगळे आपरे झालेत बाळा.
आपरे झाले सगळे.
स्नेहल मामाने तो ब्ल्यू कलरचा घेतलेला, तो पण तसाच आपरा झाला.
हात बघ, हात बघ ना,
तो देऊन टाकला मी हा मंदा मावशीला.
ब्लू वाला
हा
धर.
तर बाळा किती प्यार करते बघ ती तुझ्यावर.
चालू नाही गेलं ना.
या बरं. कसे दिसते का?
मला
थांब, थांब. तुला घालायचं ना?
बाबू कसा दिसतोय? छान आहे ना? श्रूचा बाबू छान दिसतो.
आता माझी परी पण छान दिस- माझी परी पण छान दिसणार आहे.
कशी करते त्याला, एवढं प्यार करते ना त्याच्यावर. बाबूला म्हणते थांब बाबू मी बटन लावते.
आणि मारायचं कोणी मारायचं विसरली पण.
हा मारते पण, प्यार पण करते ना बाळा.
पण सकाळी जास्त काय करते?
हम्म
सगळ्यात जास्त काय करते?
असं कर वर, असं वर कर. बस बस बस.
सगळ्यात जास्त प्यार करते.
सणा सणा.
सणा सणा.
जा, ड्रेस विचारून येतोपर्यंत जा.
वा, हे बघा वीचा ड्रेस कसा दिसतोय. वाव. आणि इकडे बघा हा आहे परीचा ड्रेस.
जा याच्यात उभी, याच्यात पाय दे.
तिचं ते काढा ना बाबा, काढून टाका.
नाही, राहू दे आता. काढायचं
हम्म.
तुला.
आता वीरची ना दुसरी जी शॉपिंग केली ती दाखवतो. हा आता हे जे कपडे आहेत ना हे पूर्ण याच- यांच्या चॉईसचे आहेत. हा छान आहे, छान आहे, छान आहे बाबा. वाव. आणि हा एक आहे शर्ट. हा ते नाही घालायचे तू. हा आणि हा एक आहे. आणि त्याला दोन ना पॅन्ट घेतल्यात घरी वापरण्यासाठी, त्या माझ्या चॉईसच्या आहे. <laughs> काहीतरी वेगळंच असतं बाबांचं. आणि श्रीसाठी ना एक स्कर्ट घेतलंय, ते दाखवते. हा घ्या हो बाबा. तर हे एक स्कर्ट घेतलंय तिच्यासाठी. उलट बाबा उलट. हे असं काही आहे. म्हणजे गेलो एक कामासाठी आणि आलो दुसरं काम करून. गेलो नाश्ता करायला, घेऊन आलो कपडे.
पॅन्ट राहू दे, पॅन्ट कशाला पाहिजे? ती घालायची हे हे ओके एकदाच.
आता बघतो वीरला घालायला लावतो हे कपडे, म्हणजे आम्ही तिथे चेंज नाही करून बघितले ना त्याला व्यवस्थित येत आहे की नाही, तर त्यासाठी ना आता आम्ही त्याला घालून बघतो. तो आहे हॉलमध्ये, येईल आता. हां ते घालायचं ना हिलाही ना असे कपडे नाही आवडत. एवढा छान फ्रॉक घेतलाय ना, हा फ्रॉक घालायला नाहीच म्हणते. असेच खूप सारे ड्रेस, असे फॅन्सी ड्रेस आहेत ना तिला घेतलेले आहेत आणि बॉक्समध्ये अशीच थप्पीच्या थप्पी पडलेली, एकही ही पोरगी घालत नाही. आणि असे साधे सिंपल ड्रेस आवडतात.
आणि आम्ही दरवेळेस तसेच आणतो ना.
आणि आम्हाला तसेच लागतात. आम्हाला असं वाटतं घालल फंक्शनच्या वेळेस. आणि तिला हे बघा हे असे आवडतात, साधे एकदम साधे सिंपल सॉफ्टवाले कपडे आवडतात तिला. आणि हे यांनी अमेरिकेवरनं आणलेले आहेत. म्हणजे तिचं कसं आहे माहितीये का बाबा, सिंपल पाहिजे पण महागडं पाहिजे, सिंपल पाहिजे पण महागडं पाहिजे.
हो ना श्रीव? हा, हे कसं छान आहे. आता हे कसं आवडतं? नका घालू दे हे सियाला देऊन टाका, टाका देऊन सियाला.
हे पण सियाला द्यायचे दे, दे सियाला द्यायचे.
ही घालत नाही ना कपडे?
मग हे घा- हे पण घालणार ना मग तू? मग हे देऊ सियाला. बरं, हे पण द्यायचे, मग दोन्ही द्यायचे.
अशी काय करते ग श्रीयू?
काढते जुने घाल.
आणि हा एक आहे वीचा शर्ट, छान आहे ना वीरा हा पण. तर अशी काही बाबांनी शॉपिंग करून दिलेली आहे वीरला आणि परीला. पण परी तर हा काही घालतच नाही आता. हिला काय, चल ना बाळा एकदा तर घाल ना, ट्राय कर ना सोना.
हे बघ, बाबूचे सगळे घालून झाले. हा,
तेव्हा बाबूने सगळे ट्राय केले, बघितले तू?
काय
ट्राय. वा वीरा, तू तर खूप हँडसम बॉय दिसतोय.
आरशात बघ,
पण तुझ्या नाही दाखवणार मी, जा.
आरशात बघ,
तू छान छान कपडे घालत नाही ना, जा.
आरशात बघ.
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसहा. हो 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 म्हणजे कॅमेरा ऑन केला रे केला की श्रीला लगेच तुमच्याशी बोलायचं असतं. आणि साडेसहा वाजले. आज वीरला पियानोचा क्लास नव्हता, ॲबकाच्या क्लासवरनं जाऊन आला आणि म्हटलं चला मुलांना आज गार्डनला घेऊन जाऊया. तर आता आम्ही चाललेलो आहोत गार्डनला. कोण कोण चालले तुम्हाला दाखवते. बघा, श्रीयू, साची, आमचे आहो आणि वीर पळालेला आहे पुढे. आणि यांना ना आता मी व्हिडिओमध्ये घेणारच नाही, हा लास्ट व्हिडिओ होता यांचा. हां, आणि वीर गेलेला आहे. तुम्ही नाही यायचं माझ्या व्हिडिओत.
कुठे म्हणते लास्ट व्हिडिओ?
तुम्ही नाही यायचं व्हिडिओ मध्ये, लास्ट व्हिडिओ होता हा. तुम्ही नाही यायचं असं व्हिडिओ मध्ये माझ्या.
चला चला.
का बरं, मला काही समजलंच नाही.
श्रीव बघा, श्रीव बघा, श्रीव खूप खुश झाली आहे, तिला जायचं आता गार्डनला खेळायला.
परी कुठे चालली तू?
आमच्या यांना बघून घ्या लास्ट व्हिडिओमध्ये, आता परत नाही दिसणार आहे आमच्या व्हिडिओत,
किती दिवस?
नाहीच दिसणार आता, दाखवणारच नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये,
का बरं,
नाही दाखवायचं मला.
का बरं सांगा ना.
सांगा बरं,
जा राजन राजन राजन, तू भी क्या याद रखेगा,
वीरचं गाणं.
कोण नाही याद रखणार.
जाहिर ने तेनू छोड़ दिया.
असेच हे डिमोटिवेट करतात दुसऱ्यांना.
गप्प आहे, गप.
तुम्हीच तुम्हीच काय गप्पे गप्पे.
कोण मला दिसत नाही कोणी पाठीमागे. कोण?
तुम्हाला म्हणते, तुम्हाला कोणी पाठीमागे, तुम्हाला सुधीर उगलेला ते माझा नवरा, खडूस नवरा.
कोणाला? कोण आहे तिकडे? कोण येते?
आमच्या आहोंची बिल्डिंग बघायची का तुम्हाला? <laughs> का बरं लाजले हो? <laughs> लाजले लाजले.
वीर गाड्या बघ वीर.
बरं जाऊ द्या, नाही दाखवत आता. ती त्या मोठ्याला सांगते पळायला वीर पुढे आणि ही वीरला म्हणते ए बाबू गाड्या बघ. बाबूला काय सांगत होती श्रीऊ? गाड्या बघ ना ग बाई, म्हातारी आमची. श्रीऊला गार्डन मध्ये आलं ना फक्त झोका जास्त आवडतो. आता बघा झोक्यासाठी वेट करेल इथे माझी नंग डंबूबाई. दुब्या तोंड बघा तिचं तोंड आता त्यांच्याकडेच बघते. हा तुला काय झोका खेळायचा? जा मग आणि जा त्या काकींना म्हणा प्लीज मला खेळू द्या. जा जा. किती खुश झाली.
बस तू तिकडून, मी बसते इकडून तुझ्यासोबत.
वा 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 माझे बाबू. ए डब्या डुब्या.
किती धरायचं बाळा?
तू बस ना साची तिच्या बरोबर. नाही बसून देत. ए आगा हो बच्चा. वीरीच्या एवढा होता तेव्हा घाबरायचा ना झोक्यावर बसायला. वीर बघा वीर. बाबा बसले. बाबांचं चाललंय मूवी बघायचं काम. जिथे जाईल तिथे नुसते मूवी.
न्यूचे न्यू स्टंट बघा आता, काहीतरी न्यू शिकते आता ही. हा बघा, इथून चढत वरती गेली. आता मी बघितलं तिच्याकडे. खाली यायचे आता. लटक लटक.
आपली बॉटल.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 नारायण. ओम सत्य साम्राज्यम भोज्यम साराज्यम राज्यम पारमेश्वरम राज्यम महाराजमाधिपतयं समर्पयामि. नमस्कार. काय पगडी करणार आहे का? होय.